हाय सर्वांना. तर बघा इकडे ऊस तोडलाय पूर्ण आणि आम्ही राखतो शेळ्या. गोल्या आला इकडं, तिकडे जेवायला लागल्यात, आता भरतील बहुतेक. झालं. आम्ही पण गेल्या वर्षी ऊसतोडी केली आणि खरंच खूप हे काम असतं, बेकार काम असतं. कारण मला माहिती आहे, मी एकच वर्ष अनुभव घेतला त्याचा, एकच सीझन. खूप बेकार काम असतं. ही मुलं घ्यायची आणि जायचं म्हणल्यावर तर लय चालू होतं. वाहन भरा, आता जेवा लागलात, आता ते वाहन भरायचे. आणि इथं पण त्यावेळेला माझा सार्थक फक्त 1.5 वर्षाचा होता गेल्या वर्षी. आणि खरंच खूप हाल होतं. ही ह्यांचं सगळं बघून मला म्हटलं पुन्हा एकदा आपण ऊसतोडीत आता फडात बसले तर व्हिडिओ बनवावं म्हटलं. आणि आज शेळ्या राखायला आलते, मामा गेल्यात कामाला, परत भाव आलाय. आता 1-2 महिने तर त्याला इथंच बघावं लागेल, कारण आई बाबा पण ऊसतोडीला आहेत, सगळे ऊसतोडीला आहे. त्याच्यामुळे भाव तिकडे जॉबवर असतोय ऑफिसमध्ये मोठा, मग त्याच्याकडं पण नाही जमणार. आणि खरंच पाय खूप फ्रॅक्चर झाला त्याचा, त्याला चालाय वगैरे येत नाही.
माझ्या पाठीला
आता 2 महिने तर त्याला पूर्ण बरं व्हायला तर लागतीलच.
धर की माझ्या पाठीला असं तरी शर्टला शर्टला
16 टाके पडल्यात आणि गुडघ्याची वाटी काय तर अशी निसटल्या.
धर की शर्टला धर की तर बी अशी असते तर तर
आणि तो आता आहे घरी बसवून आलो, जाऊन त्याला भेटून तासभर त्याला हे करून आलोय. आणि इकडं पोरं पण थांबले नाही तिथं, घेऊन आले. आणि परत येताना त्यांना जेवण घेऊन आलते, जात घेऊन गेलो, पिशवी घरी ठेवून आलो.
डब्बा तुझ्या मागे पण
आणि आता आलो, आता जायचं तासाभरात शेळ्या घेऊन आणि रूम बदलायचे. तो व्हिडिओ येईलच, मी शूट करेनच जेवढा होईल तेवढा. आणि आता पसारा घेऊन यायचा संध्याकाळी खाली, सगळी साफ वगैरे केली आणि तुम्हाला कळेनच व्हिडिओमध्ये. तर शेळ्या वगैरे राखतोय इकडं.
ये की माझ्या संगत.
आणि ऊसतोडीच्या काही आठवणी आहेत. गेल्या वर्षी खूप खूप हाल झालं बरं का.
उतरलो का तुझ्या शर्टला?
सगळा स्वयंपाक करायचा, 8-9 जनावर वगैरे होते, सगळे 3च माणसं असे अंगतच होते, यांच्यासारखेच असायचे, घरगुतीच होतो आम्ही गेल्या वर्षी पण. आणि त्यांनाच बघून मला गेल्या वर्षीचा दिवस आठवलं, कारण गेल्या वर्षी मी एकटी स्वयंपाक वगैरे करायची आणि एकटीच जायचे फडात. आणि आता पण ते सगळे तसेच आहेत, 3 टोळे आहेत एकाच फडात, घरगुतीच आहेत सगळे त्यांचं त्यांनी आणि करतायत. आम्ही पण ऊसतोडी केलं, पण खरंच खूप बेकार काम असतं ऊसतोडीचं. ज्यानं केलं त्यालाच माहिती आणि जे करतायत त्यांनाच माहिती. वाटतं पैसा येतो पैसा येतो, पण हजेरी जोडीला 500 रुपयेसुद्धा पडत नाही. असं आपण रोजगाराची कामं जर अंगावर घेऊन केली ना, 1000-1500 पगार पडते दिवसा, जर करणार माणूस जर तसं असेल तर. पण ह्यामध्ये काहीच पडत नाही, फक्त लाख 1.5 लाख उचल देतात म्हणायचंच, पण कुत्र्यासारखं बोलतात माहिती आहे का मुकदम. आता तरी नाही आहे तेवढं, पण पहिला मारायचे सुद्धा म्हण. आता पण एक मारतातच.
असतात. पण खूप असं ह्याच्यासारखं बोलतात मुकदम. रात्री बेरात्री मुलं कोणापाशी तर टाका करा जावा, लय हाल असतं ऊसतोडीचं, मला माहिती आहे. आणि जे करतायत त्यांना पण माहिती आहे. आणि ह्या माझ्या पिलं तर बारकंच होतं. हाय कर, हाय बाय म्हणा.
बाय.
बारकंच होतं आणि हा होता मोठा.
Bye bye.
आणि आता थंडी तर खूप हाल व्हायला लागले. तर चला असो, व्हिडिओला सपोर्ट वगैरे करत जावा, छान असतात व्हिडिओ जे असतात ते बनवतो. तर चला बाय. ह्या बघा शेळ्या माझ्या तिकडं त्या ताईंचेच. आणि हा पूर्ण फड वगैरे तोडला. आता या पाल्यातनं चालत आलोय. गेल्या वर्षी गोल्याला पाटीला घ्यायचं, आता सुद्धा पाटीला सवयच लागली मला त्याला पाटीला घ्यायची. पाटीला घेऊन चालत जायचं. तर हे बघा तिकडं ऊस तोडलाय, आज संपला, आता तिकडं घराकडे तोडतील.
ए कबूतर का बच्चा, कबूतर का बच्चा.
आणि तो बगळा बसलाय शेळीच्या पाठीवर. छान आता घरी जाणार. तर चला पसारा वगैरे आणायचा आहे. तर चला बाय.